अंदाजपत्रक कसं झालं ते.
नमस्कार, मी <clears throat> Sudam Gangawane, post Marathi डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ज्या प्रशासक आहेत डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी बजेटचं सादरीकरण केलेलं आहे महासभेच्या महापालिका भवनच्या त्या हाऊसमध्ये. आणि हा जो बजेट आहे हा 25-26चा बजेटचं सादरीकरण झालेलं आहे आणि तो बजेट कसा आहे त्यावर नेमके त्याचे आकडे काय आहेत ते जाणून घेऊया. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आहेत प्रमोद भानुशाली. मला एक सांगा की काका, तुम्ही सातत्याने बजेट सादरीकरण जेव्हा होतं त्यावेळेस तुम्ही त्याचं विश्लेषण करता किंवा त्याची माहिती देतात किंवा वर्तमानपत्रात त्याचं ते सगळं मांडणी करतात. हे जे बजेट आहे हे प्रशासकीय काळातलं बजेट आहे आणि प्रशासकीय काळ आता आपला 5व्या वर्षाचा सुरू झालेला आहे. तर नेमकं हे बजेटचे आकडे काय आहेत आणि किती फुगवलेले आहेत?
मी महत्त्वाच्या गोष्ट एकच सांगतो मी, हे जे बजेट आहे हे शासकीय अनुदानावर अवलंबून आहे, आर्थिक शिस्तीला बगल देणारे आहे, उत्तम दर्जाच्या मूलभूत सोयी सुविधा वाढवणारं आहे, आरोग्यवर्धित सेवा गतिमान करण्याचं अभिवचन दिलेलं असलं तरी आरोग्य सेवेमध्ये खर्च कमी दाखवणार आहे आणि कोणतीही करवाढ नसलेला हे बजेट आहे. कर आणि विशेष म्हणजे कर वसुलीमध्ये 200 कोटी रुपयाची पिछेहाट दाखवणारा हा अर्थसंकल्प आहे.
200 कोटी.
200 कोटींनी. आता याच्यामध्ये एकच आहे का 2024-25चा मूळ अंदाजपत्रक डॉक्टर जाखड मॅडमनीच जाहीर केलं होतं, ते 3182 कोटी 53 लाखाचं होतं. आता सुधारित अर्थसंकल्प जो केलेला आहे ह्या वर्षीचा 24-25चा, तर तो 2642 कोटी 68 लाखाचा आहे आणि तो 727 कोटी .9 लाखांनी 727 कोटींनी तो जवळजवळ शिलकी असलेला सादर केला गेलेला आहे. आणि आता जो 25-26 हा जो मूळ अंदाजपत्रक सादर केलेला आहे ते त्यांनी 3361 कोटी 25 लाखाचा आहे.
म्हणजे त्याच्यात वाढ केलेली,
म्हणजे आत्ताच्या याच्यामध्ये त्यांनी वाढ केलेली आहे का जवळजवळ 742 कोटी रुपयाची वाढ केलेली आहे आणि शिल्लक पुन्हा 25 लाखांनीच ठेवून दिलेली आहे. म्हणजे आता तुम्ही जर बघायला गेलात तर मागच्या वेळेला त्यांनी जे आर्थिक वर्षामध्ये जाहीर केलेले होते 25 संकल्प जाहीर केले होते, त्यातले फक्त 7 संकल्प पूर्णत्वाला गेलेले आहेत, 6 संकल्प त्यामध्ये स्थानच मिळालेलं नाहीये असं आहे. आर्थिक शिस्त पाहण्याच्या उद्देशाने अर्थसंकल्पाच्या आकारमानापेक्षा सुधारित अर्थसंकल्पाच्या वाढीव तरतुदी 10% सीमित ठेवण्याचा प्रशासन हतबल झालेलं दिसून येते. वाढीव तरतुदी मूळ अर्थसंकल्पाच्या 10% जास्त आहेत. हे जर सगळं पाहिलं आपण चित्र तर एकंदरीत परिस्थिती पाहिली तर
पण मला इतके मोठे मोठे आकडे जेव्हा येतात बजेटमध्ये तर मला एक प्रश्न पडतो की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं ॲक्च्युअल उत्पन्न किती आहे? उत्पन्नाच्या जोरावर बजेटमध्ये तरतुदी असतात, कामं प्रोव्हाइड केली जातात. तर मूळ जे उत्पन्न आहे, कारण महानगरपालिकेला आता जकात तर नाही आहे, GST मध्ये तो तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटवर आणि सेंटरवर अवलंबून असतं. मग मूळ जे महानगरपालिकेच्या उत्पन्नाचं जे स्त्रोत आहे, जसं की मालमत्ता आहे, त्यानंतर तुमचं ओपन लँड टॅक्सचे जे कर आहेत ते आहे, त्याच्यानंतर पाणी पुरवठा आहे, हे मूळ किती आहे नेमकं?
बघा, मालमत्ता कराचे उत्पन्न त्यांनी मूळ अर्थसंकल्प अंदाजपत्रकामध्ये 700 कोटी रुपयाचं घेतलं होतं.
फक्त 700?
फक्त 700 कोटी रुपयाचं. आणि त्याच्यामध्ये आता फक्त वसुलीची त्यांनी अपेक्षा केलेली आहे फक्त 500 कोटीची. म्हणजे इथंच त्यांनी 200 कोटी रुपयांनी उत्पन्न कमी होणार आहे याची शाश्वतीच त्यांना आहे. आम्ही त्यांना ही
म्हणजे ते समजून चाललेले आहेत की 200 कोटीची आपल्याला इथे कमतरता भासणार आहे.
मालमत्ता करामध्ये.
मालमत्ता करामध्ये. थांबा, इंदुराणी जाखड हे काय बोलतायत ना, त्यांचा बाईट ऐकूया, मग पुढे जाऊया.
आपण 3361 कोटीचा बजेट कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आज सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, लोकांसाठी घनकचरा व्यवस्थापनाची चांगली सुविधा आणि उद्यान व इतर नागरिक सोयी सुविधा जी आहे त्याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. ऑलरेडी आपल्या वेगवेगळ्या रस्त्या, पुलाचं मेजर प्रोजेक्टचं काम सुरू आहे. त्याला गती देण्याच्या दृष्टीने योग्य त्या उपाययोजना आपण बजेटमध्ये केलेले आहे. आणि नागरिकांसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका जास्त सिटिझन फ्रेंडली होईल या अनुषंगाने आपण ई गव्हर्नन्सच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर या बजेट अंतर्गत भर दिलेला आहे.
प्रामुख्याने
आपण यावर्षी सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अंतर्गत कलेक्शन अँड ट्रान्सपोर्ट साठी सर्व्हिस बेसिसवर आपण एक मॉड्यूल इंटिग्रेटेड तयार केलेला आहे. त्यामध्ये अत्याधुनिक व्हेकल्स, स्ट्रीट स्वीपिंगसाठी पॉवर स्वीपर्स, हुक लोडर्स आणि मॅनपॉवर, तसेच डिजिटल पद्धतीने तक्रारीचं निवारण असा एक integrated solid waste management plan तयार केलेला आहे आणि ते आपला एप्रिल अंती आपल्याकडे सुरू होणार आहे.
उत्पन्न आणि खर्चात काही तूट आहे, ती कशी भरून
आपल्याकडे 3361.25 कोटीचा जमा तसेच 3361 कोटीचा खर्च आपण आपल्या बजेटमध्ये समोर मांडला आहे. आणि उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळे प्रयत्न आपण यावर्षी उचललेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने जे आपल्या वेगळ्या प्रॉपर्टीज आहेत वेगवेगळ्या, त्यांचं सर्वेक्षण करून अंडर असेस्ड आणि अनअसेस्ड या प्रॉपर्टीजचा शोध घेऊन आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करण्याचं नियोजन करतोय. सोबतच आपल्या जे महानगरपालिकेच्या मालमत्ता आहे त्यांची योग्य विल्हेवाट लावून जे आपण ऑक्शन करू शकतो ते ऑक्शन करून मॉनिटाईज करतोय. यासोबतच जे लीजवर दिलेले आहे, ज्यांची लीज संपलेली आहे, या सर्वांची मॅनेजमेंटसाठी आपण एस्टेट मॅनेजमेंट मॉड्यूल या वर्षीपासून कार्यान्वित करतोय, जेणेकरून या सर्व सिस्टममधनं आपल्या जे मालमत्ता विभाग आहे त्याचा उत्पन्न वाढेल.
मॅडमनी आता जे आता आपल्याला कथन केलेले आहे माध्यमांना, ते आपण सगळ्यांनी आहे. मला एक सांगा की पालिकेच्या ज्या आहेत त्यांचं हे दुसरं सादरीकरण बजेटचं, बरोबर?
हा, दुसऱ्या दुसऱ्या वर्षाचं सादरीकरण.
याच्या आधी भाऊसाहेब दांगडे होते, त्यांनी सादर केला.
दांगडे होते,
त्याच्या आधी कोविडच्या काळामध्ये म्हणजे महापालिका जेव्हा डिझॉल्व्ह झाली तर विजय सूर्यवंशी आणि मग हे आले आणि आता हा हे तिसऱ्यांदा आले.
सूर्यवंशी हे आले. नाही, हा तिसरा. हा.
तर ह्याच्यामध्ये इतके जे आकडे, आता जसं तुम्ही मगाशी सांगितलं की 200 करोडची जी मालमत्तेमध्ये त्यांनी घट पकडलेली, ती कशावरून पकडलेली?
म्हणजे त्यांनी काय झालंय, मालमत्तेच्या जे काय सर्वेक्षण व्हायचं होतं किंवा मालमत्तांना जे 1,64,000च्या मालमत्तांना मालमत्ता करच लागलेला नाही.
हा, बापरे.
नवीन मालमत्ता करांच्या बाबतीमध्ये त्यांनी अजून त्यांचा निर्णय प्रलंबित आहे.
हा
काही कोर्ट कचेऱ्या आहेत, या बाबतीमध्ये त्यांचा निर्णय कुठलाही होत नाहीये आणि त्यामुळे ह्या मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये उत्पन्नात घट झालेली आहे.
हा हम्म,
त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे असं आहे, तुम्हाला एक आश्चर्य वाटेल का मालमत्ता कराचा जर विचार आपण केला तर मालमत्ता करच्या बाबतीमध्ये पोझिशन अशी आहे का मालमत्ता 2,17 म्हणजे 1,17,78,695 मालमत्ता करांना करच लागलेला नाही.
हम्म, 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 हम्म. हे महानगरपालिका क्षेत्रातलं आहे.
महानगरपालिका क्षेत्रातलं हे आत्ताची महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून माहितीच्या अधिकारात घेतलेली ही माहिती आहे.
ओके.
हा, त्यामध्ये 1 लाखावरील थकबाकीदार हे 3596 थकबाकीदार आहेत.
हा, हे काल तुम्ही सांगत होते.
हो,
एक कालचा जो आकडा पण मला त्यांनी सांगितला की इतकी जी संख्या आहे ती 1 लाखाच्या पुढे जे लोक आहेत, म्हणजे ते त्यांची क्वांटिटी आहे की त्याच्यामध्ये असे की जे लोक आहेत ते 2692, म्हणजे तो आकडा कालचा होता, आज हा वाढलेला आहे.
हा, 3596 नाही, 3500, हा ते 35, हा वाढलेला आहे. हा, तर 3500 आणि 3596 जो 1 लाखाच्या वरचे थकबाकीदार आहे.
हा हा बरोबर. हम्म,
हे जर विचार केला तर हे थकबाकीची वसुलीच्या फक्त नोटिसा देणं आणि जप्त केलेल्या मालमत्ताचा लिलाव न करणे किंवा ज्याला लिलाव केला तर त्याला प्रतिसाद न मिळणे, या सगळ्या अनेक गोष्टी आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
आणि जरी जप्ती केला तरी त्या पुन्हा त्याच मालकाकडे ताब्यात राहत असल्यामुळे तो त्याचा गैरवापर करतो, महापालिकेचा त्याकडे दुर्लक्ष होतं.
हम्म, हम्म,
आणि आता तर नवीनच मॅडमनी आणि काढलेलं आहे.
हम्म,
आतापर्यंत मालमत्ता कर हा भांडवली खर्चावरती केला जात नव्हता, आता भांडवली खर्चावरती हा करण्याच्या बाबतीचा विचार असल्याचं आणि त्या बाबतीमध्ये एक त्यांनी हे केलेली आहे का, काय त्या म्हणतात ॲक्च्युली
हम्म, तरतूद केली तशी काय?
तशी त्याप्रमाणे त्यांनी एक एजन्सी नेमलेली आहे आणि त्या एजन्सीकडून ते सर्वे करायला घेतलेलं आहे. प्रत्यक्षात ही योजना नवीन नाहीये. याच्या आधी 4 वर्षापूर्वी ही योजना सादर करण्यात आलेली होती, पण त्याला महासभेने मान्यता दिली नव्हती आणि त्याच्यानंतरच्या आलेल्या प्रशासकांनाही ही गोष्ट मान्य नव्हती. पण यांनी पुन्हा शासनाने काय ते निर्देश दिलेले
म्हणजे थोडक्यात असं आहे की जे आकडे, जे नुकसान या कल्याण डोंबिवलीच्या बजेटमध्ये दिसतंय, याचा अर्थ असा आहे की इथे जी बॉडी असते, बॉडी जेव्हा अस्तित्वात असते तर ते लोकांच्या विषयासाठी, लोकांच्या कामासाठी भांडत असतात आणि ते विषय रेटत असतात आणि ते विषय बजेटमध्ये येतात. पण हे इथं याच्यामध्ये आढळून कुठे येत नाही, कारण बजेटमध्ये त्यांनी सरळ सांगितलं की 200 कोटीचं नुकसान म्हणजे मालमत्ता टॅक्सच्या बाबतीत होऊ शकतं. GSTचा एक विषय मी काल जाणून घेतला होता की त्याच्यामध्ये 24-25 मध्ये 192 कोटीचं जे आउटस्टँडिंग स्टेट गव्हर्नमेंट
ते आता 312 कोटीपर्यंत पोहोचलेलं आहे.
म्हणजे कालचा 192 कोटीचा आकडा होता.
कालचा 192चा होता तो. आज ऍक्च्युली त्यांनी कॅल्क्युलेशन करून मला अकाउंटंटनी सांगितलेलं आहे का तो 372 कोटी का काय 372 कोटी
म्हणजे इतकी थकबाकी स्टेट गव्हर्नमेंटकडे आहे.
गव्हर्नमेंटकडे आहे आणि ती आता वितरित होण्याची शक्यता, याच्या निम्म तरी येण्याची शक्यता आहे असं त्यांचं मत आहे. मला एक गोष्ट फार महत्वाची जाणून द्यायची आहे का आज आपल्याकडे आरक्षित भूखंड जे आहेत ते 1733 आहेत. त्यापैकी फक्त 365 भूखंडच हे महापालिकेची मालकीचे आहेत. बाकीचे सगळे भूखंड कोणीही वापरते, म्हणजे त्यामध्ये पदाधिकारी आहेत, महापालिकेचे माजी नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, अधिकारी पण आहेत ज्यांनी याचा वापर गैरवापर केला.
हे प्रशासक म्हणून त्यांना माहिती असेल ना?
हे सगळी माहिती आहे, पण ते त्याच्या बाबतीत काय कारवाई करू शकत नाही. मला आताच एका अधिकाऱ्याने सांगितलं, ज्या वेळेला एका पदाधिकाऱ्याची बिल्डिंग तोडण्यासाठी गेले, पाच बिल्डिंग तोडायला गेले, त्यावेळेला एका पदाधिकाऱ्यांनी त्यांना बंदूक दाखवून ते प्रकरण थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी तक्रार केली नाही, कारण त्याची एवढी दहशत होती का हे ह्या प्रकरणा बाबतीमध्ये त्यांनी कुठलीही तक्रार केली नाही. इव्हन आयुक्तांना सुद्धा काही त्यांनी सांगितलेलं नाही. आता एवढ्यातच एका अधिकाऱ्यांनी सांगितलं.
बापरे, हे अत्यंत वाईट आहे. राज्यामध्ये ज्यांचा फेस क्लीन फेस म्हणून ज्यांना मानलं जातं, देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आहे आणि त्यांच्या काळामध्ये त्या इथेही जी कल्याण डोंबिवली महानगरपालिका ही शिवसेना आणि भाजपच्या ताब्यातच आहे. एक दुसरं मला विचारायचं होतं की इथे ओपन लँड टॅक्सचा विषय येतो, त्याच्यामध्ये मोबाईल टावरचे जे काही आउटस्टँडिंग बाकी आहेत ते मला काल आकडा होता तो 744 कोटीचा जो विषय होता.
हो.
आणि त्यानंतर NRCचा खूप मोठा रोल आहे. NRCचे खूप येणं बाकी आहे.
मोबाईल टावरच्या बाबतीमध्ये एक आहे, गव्हर्नमेंटने पहिले GR जो काढला होता तर त्यामध्ये मालमत्ता कराचा जो टॅक्स आपण लावतो तर त्याप्रमाणे त्याच्यावरती 80% दराने आपण तो टॅक्स याला लावायचा होता मोबाईल टॉवरला.
NRC. ओके.
पण आता शासनाने त्यामुळेच ती सुरुवातीला 744 कोटी रुपये येणं बाकी होती, आता शासनाने तो दर कमी करून 15% आणलेला आहे. त्यामुळे महापालिकेचं जवळजवळ 600 कोटी रुपयाचं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते.
इतकं नुकसान होईल.
इतकं नुकसान होणार आहे या टॅक्समुळे. आणि ही भरती करून देण्यासाठी म्हणून शासनाकडे प्रस्ताव पाठवला, पण तो प्रस्ताव नाकारण्याची शक्यता जास्त आहे.
पण मग आता एवढे कामं आता बघा, हे जे धोके काय आहेत, 2026ला संपूर्ण महानगरपालिका रिकामी होते. तुमच्याकडे नोकर भरतीचा प्रपोजल नाही आहे, बरोबर? बरेच अधिकारी हे रिटायर्ड होतात 2026ला. त्याच्यामध्ये टेक्निकल विभागाचे बरेच डेप्युटी इंजिनियर आहेत, काही एक्झिक्युटिव्ह असतील की जे रिटायर्ड होत आहेत. त्यांचे नियोजन किंवा नवीन भरती प्रक्रियाबाबत कुठंच काही प्रावधान केलेलं दिसत नाही.
नाही, त्यांनी काय केलंय आता सगळे बाह्य याच्या सिस्टमकडून ह्या घेण्याच्या बाबतीमधले त्यांचा प्रयत्न चालू झालेला आहे.
खाजगीकरण,
खाजगीकरण, सगळं खाजगीकरणाकडेच यांचा कल जास्त दिसून येतो.
याच्यात तरतूद तशी केली
तरतूद याच्यामध्ये तशी दिसत नाही, पण बाह्य तरतुदीसाठी त्यांची गरजच नाहीये. तसे ठराव झालेले आहेत. एकूण प्रशासकीय राजवटीमध्ये 649 ठराव या प्रशासकीय राजवटीमध्ये झालेले आहेत.
म्हणजे फक्त तुम्ही इंदुराणी जाखड यांच्या काळातलं सांगताय का आधीचे पण?
नाही नाही, 5 वर्षाच्या काळातले.
म्हणजे हा,
इंदुराणीच्या काळामध्ये 212 प्रस्ताव मंजूर झालेले आहेत.
म्हणजे जवळजवळ ते अर्धे झाले.
हा नाही, 25-30%.
30%, 30% पण खूप आहेत.
हा, खूप आहेत. पण त्याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत, मला एकच या गोष्टीचं आश्चर्य वाटतं यांच्याकडे.
त्याच्यामध्ये 210चे विषय जास्त आहेत.
हा नाही, मी ते सांगतो ना, त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, मला एकाच गोष्टीचं आश्चर्य वाटतं, यांच्याकडे टेक्निकल स्टाफ म्हणजे ॲडवायझर, सल्लागार यांच्याकडे नाहीये. त्यामुळे मुख्य अधिकाऱ्यांकडनं जे काय प्रस्ताव येतात ते तसेच्या तसेच प्रस्ताव मंजूर करण्याच्या बाबतीमध्ये प्रशासनाचा कल जास्त दिसतो.
ओके.
म्हणजे त्यांचा विश्वास फक्त मुख्य अधिकाऱ्यांकडनं आलेला प्रस्ताव मंजूर करणं एवढाच एक उद्देश दिसतो, पण त्यामध्ये काय त्रुटी आहेत या बाबतीमध्ये बघण्याचं आव्हान पण त्यांना नाही.
एक शेवटचा एक विषय मला जाणून घ्यायचा आहे.
बोला.
पूर्वी बजेट पुस्तिका असायची आणि ती शहर अभियंता आणि त्यांच्या अंडरमध्ये असणारे इतर जे अधिकारी असायचे, जे टेक्निकली सगळं महापालिका ज्युरिडिक्शनमध्ये कामं करतात, तर ते जे जे बजेट अधोरेखित केलं जायचं ते घेऊन यायचे, मांडायचे. पण आता एक एजन्सी अशी नेमलेली आहे, तिचं मुख्यालय नवी मुंबईमध्ये आहे, की तुमचा हेड कुठल्या हेडमध्ये कामं घ्यायची आहेत, ती महसुली कामामध्ये ह्याच्यामध्ये तरतुदीतील आहे की किंवा अजून कुठल्या तरतुदीतील आहे, तर ते लोक ठरवतात. हे खरं आहे का?
अगदी वस्तुस्थिती आहे ती. आता यांना सुद्धा मी एकच सांगतो, आता त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती अशी आहे, जे नगरसेवकांना 2% निधी देण्याच्या बाबतीमध्ये शासनाने यांना निर्देशित केलं होतं का 2% प्रत्येक प्रभागामध्ये नगरसेवकाच्या प्रभागामध्ये खर्च करायचा आहे प्रशासकीय काळामध्ये.
प्रशासकीय काळात, ओके.
पण तो खर्च यांनी काय केलेलं आहे, नगरसेवक नसल्यामुळे त्याचा गैरफायदा लोकप्रतिनिधी म्हणून खासदार आणि आमदार यांनी घेण्याच्या बाबतीतला प्रयत्न सुरू केलेला आहे आणि तसे प्रस्ताव हे इथे पाठवले जातात.
म्हणजे आता नगरसेवक जे होते आमचे त्यांना काहीच मिळणार
आणि काहीच नाही, त्यांच्याकडे काहीच नाही ना हे प्रस्ताव.
नाही, म्हणजे वॉर्डसाठी काही मिळणार
हा, खासदार आमदार ते त्यांच्या पक्षाच्या हिशोबातच प्रस्ताव सादर करतात, त्यामुळे आणि सत्तारूढ पक्षाचे प्रस्ताव तर सादर करण्यास प्रशासन कधीच हे करत नाही.
नाही. सुरुवातीला पहिल्या मुद्द्यात तुम्ही एक सांगितलं की मागे जेव्हा यांनी प्रपोजल केलं होतं की त्यांच्या इतक्या योजना होत्या, त्यापैकी फक्त 6 का 7च त्याचीच अंमलबजावणी झालेली आहे, बरोबर?
हो हो नक्कीच.
ते
आता मी तुम्हाला एक गोष्ट महत्वाची सांगतो. मालमत्ता कराची जर स्थिती पाहिली तर 92,132 मालमत्ता धारकांकडे 2684 कोटी रुपयाची थकबाकी दिसते. 2684 कोटी रुपये येणे दिसते. त्यापैकी 1348 कोटींची मालमत्ता कराची रक्कम वादग्रस्त असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. वादग्रस्त म्हणजे कसं आहे, काही डबल मालमत्ताला कर आकारणी झालेली, काही ओपन भूखंडाला त्याच्यावरती मालमत्ता उभारली गेलेली.
नाही, काल आपण त्याच्यावर बोलत होतो 1348, बरोबर.
हा हा तर आताची पोझिशन अशी आहे का 2088 ओपन लँड टॅक्स आहे आणि 744 कोटी मोबाईल टॉवर्सचा टॅक्स येणे बाकी आहे. एवढं सगळं असताना त्या वसुलीच्या बाबतीत त्यांना चिंताच नाही. ही जी थकबाकी झालेली आहे यांना काही नाही. आणि एक अभय योजना माझं ते नाही, एक 2 मिनिटं तुम्ही ऐका, मी एक गोष्ट तुम्हाला महत्वाची सांगतो.
नाही, NRCचं पण एक 600 कोटीची थकबाकी. हा हा, Okay okay.
अभय योजना जी यांनी सादर केलेली आहे त्याच्यामुळे यांचं नुकसान तर होतंय का याच्यामध्ये समजा आता गेल्या ह्या वर्षी जे अभय योजना झाली त्यामध्ये महापालिकेला 102 कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे. 102 कोटी रुपयाचं नुकसान त्यांनी उत्पन्न म्हणून दाखवून उत्पन्न महसुली उत्पन्न वाढवल्याचं त्यांचं काम केलेलं आहे त्यांनी.
म्हणजे खोटारडेपणा केला.
खोटारडेपणा आहे. आता त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे का आता लोकांमध्ये ह्या अशा अभय योजनासारख्या आल्या त्यामुळे लोकांमध्ये थकबाकीचं प्रमाण वाढणार आहे. वाढणार अशा हिशोबाने बाबा आम्हाला याच्यावरती व्याज भरावं लागणार नाही, आम्हाला याच्यावर दंड आकारणी करावं लागणार नाही. होऊ द्या थकबाकी झाली तर थकबाकी झाल्यानंतर ही योजना आली तर आपण त्यावेळेला भरू, म्हणजे व्याज माफ होईल, दंडही माफ होईल आणि आपण आपली मुद्दलच फक्त भरावी लागेल. त्यामुळे महापालिकेचं होणारं नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि हे भान त्यांना राहिलेलं नाही. अभय योजना असावी माझं म्हणणं असं नाही आहे, पण एवढी मोठी रक्कम म्हणजे संपूर्ण 100% पंचायत
तर त्याचा इफेक्ट शहराच्या डेव्हलपमेंटवर होईल, शहराच्या डेव्हलपमेंटवर होईल.
विकासावरती होईल, 100% होतो ना. उत्पन्न जर तुमचं घटायला लागलं आणि आज ही परिस्थिती अशी आहे का शहरातलं महसुली उत्पन्न म्हणजे सगळंच उत्पन्न घटलेलं आहे. आता तुम्हाला मी मतदाराचेच आकडे दिलेले आहेत का एकूण 700 म्हणजे उत्पन्न बघितलं तर 681 कोटींनी उत्पन्न कमी झालेलं आहे आणि 1267, त्यामुळे 1267 कोटीच्या भांडवली खर्च झाला.
हा चार्ट कुठे 601 किती?
81.
81, 681चं तुमचं उत्पन्न महानगरपालिकेचं कमी झालेलं आहे.
घटलंय. म्हणजे ह्या वर्षी म्हणजे 24-25 मध्ये आणि ह्याच वर्षी 1267 कोटींनी भांडवली आणि महसुली खर्च कमी झालेला आहे.
एक चार्ट थोडंसं जरा मी असं करतो, या टाईपने हे असं त्यांनी डिस्प्ले केलेलं आहे की कुठून काय काय भेटणार आहे, भांडवली खर्च अ व क अंदाज असं त्यांनी केलेलं आहे. घनकचरा आहे त्याच्यात, त्यानंतर जवाहरलाल नेहरूच्या ज्या योजना आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, BSUP आहे, त्यानंतर महापालिकेचा जो निधी आहे तो क मध्ये त्यांनी ठेवलेला आहे, स्मार्ट सिटी आहे, त्यानंतर इतर व मनपा निधी असं त्यांनी म्हटलेलं आहे, त्यानंतर शासन अनुदान त्यांनी 649 कोटीचं म्हटलेलं आहे, अमृत योजना म्हटलेलं आहे. त्यामध्ये अ वर्गाचं जे बजेट पुस्तिका असते तिथं 258 कोटी म्हटलेलं आहे आणि मेट्रोसेस शासन असं काहीतरी नवीन नाव दिलेलं आहे त्यांनी आणि त्या मान्यते अंतर्गत स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी 242 कोटी असं त्यांनी तो डायग्राम त्या सगळ्या त्या योजनेचा दाखवलेला आहे. भानुशाली साहेब, बजेटच्या बाबतीत सतत विषय ज्यावेळेस बजेटचं सादरीकरण असतं तर ते जवळपास एक महिना आधी, ते त्याच्याही आधी ते प्रिपेअर असतात. त्यांच्याकडे सगळे ते माहिती असते आणि त्याच्यावर ते डिटेल्समध्ये सांगत असतात. आता मला एक शेवटचं एक सांगा.
मी एक फक्त मुद्दा तुमच्या निदर्शनास देतो.
बोला.
गव्हर्नमेंटचा GR बघितला तर महापालिका म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा जो ऍक्ट आहे त्यानुसार शासनाने असे निर्देश दिलेले आहेत का गेल्या वर्षाचं ऑडिट हे पुढच्या 4 महिन्याच्या आतमध्ये होणं बंधनकारक आहे. महापालिकेला तसा लेखी हे आलेला आहे, परिपत्रक आहे. पण गेली 22-23 पासून ह्या महापालिकेचं ऑडिट झालेलं नाही. ऑडिट न होण्याचं कारण लेखा विभागाकडून दप्तर दिलं जात नाही, त्यांच्याकडनं पूर्ण नाहीत. आणि ह्यापेक्षा वाईट परिस्थिती अशी आहे का 2019-20 मंजूर झालेलं, म्हणजे यावेळेला इथं कमिटी होती, विधानसभा आपली महापालिका स्थायी समिती आणि महासभा होती, त्यांची मंजुरी आयुक्तांनी मंजुरी नाही.
महापालिका
त्याच्यानंतर आलेल्या प्रशासकांनी दिलेल्या प्रत्यक्ष जमा प्रत्यक्ष खर्च असताना सुद्धा ज्यावेळेला हे चव्हाण आले तेव्हा त्यांनी पुन्हा 19-20 मध्ये फेरफार केलेले आहेत आणि फेरफार केल्याचा कामी आयुक्तांनी त्यांना परवानगी दिली असं त्यांचं म्हणणं आहे. प्रत्यक्षात ह्या आयुक्तांना त्या काळातला व्यवहारात फेरफार करण्याच्या बाबतीचा MP त्या ऍक्टमध्ये कुठेही तरतूद नाहीये.
नियमानुसार
नियमानुसार तरी ती दिली असं त्यांचं म्हणणं आहे. पण मग हे अशा पद्धतीमध्ये जर व्यवहार फिरवायला लागले जुन्या ह्याच्यातले तर कसं काय होणार आहे?
<clears throat> अत्यंत धक्कादायक या गोष्टी आहेत ज्या आता त्यांनी सांगितलेल्या आहेत की कोविडच्या काळात, कोविड जेव्हा सुरू झाला तोपर्यंत महानगरपालिकेची जी कमिटी होती ती थोडी अस्तित्वात होती, पण जेव्हा कोविड आला त्यानंतर इथे प्रशासक आले आणि विजय सूर्यवंशी तेव्हा आयुक्त म्हणून इथे आले. विजय सूर्यवंशीचा पाय लागला आणि कोविड इथे महानगरपालिकेमध्ये आला. तर त्या काळात जी झालेली जी कामं आहेत, म्हणजे तेव्हा आपले कॅफो उबाळे होते आणि त्यांच्या काळातली जी कामं आहेत ती अप्रुव्हल झालेली आणि त्याचा विषय आत्ता हे मार्गी लावला, म्हणजे ते बदल करतात आणि नियम, हा, आणि हे यांचं म्हणणं आहे की ते नियमानुसार योग्य नाहीये, पण ते झालंय आणि असं होतंय.
उभे होते, बदल केला त्यांनी, <coughs> प्रत्येक हेडमध्ये बदल केला त्यांनी. नाही
आणि असेच घोटाळे असतात जे यांच्या नोकऱ्या म्हणजे हे रिटायर झाल्यानंतर मग ते एक्सपोज होतात आणि मग कुठेतरी कोर्टात एक रिट पिटिशन दाखल होते, मग काही लोकांवर फौजदारी केसेस दाखल होतात, पण तोपर्यंत हे करोडो रुपयाचे घोटाळे हे घडून गेलेले असतात, पचवलेले असतात, गावाला ते सेटल झालेले असतात.
पचवतात.
मी शेवटचा एक विचारतोय की आज ॲक्च्युअल आपला जो बजेट आहे तो पुन्हा एकदा तुम्ही सांगा आपल्या लोकांना, आपले जे प्रेक्षक आहेत सोशल माध्यमावर, कारण हे सगळं याचा जो उहापोह आहे हा आता सध्या सोशल माध्यमावर येणं फार गरजेचं असतं. आणि कारण जे मेनस्ट्रीममधले जे काही विषय असतात ते झाकले जातात किंवा ते येतच नाहीत किंवा ते दाखवायचे नसतात. थोडंसं मला परत एकदा सांगा, आज बजेटचं सादरीकरण झालेलं आहे, कल्याण डोंबिवलीचे ज्या प्रशासक आहेत इंदुराणी जाखड यांनी कितीचं बजेट आणि कसं सादर केलेलं आहे 24-25, 25-26?
24-25चं बघायचं असेल तर सुरुवातीला म्हणजे त्यांनी जे बजेट सादर केलं होतं ते 3182 कोटी 27-28 लाखाचं दिलेलं होतं, 25 लाखाची शिल्लक ठेवून.
हां, ओके ओके
ते आता सुधारितमध्ये 1915 कोटी 60 लाखाचं आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी 727 कोटी रुपये आराम शेवटची शिल्लक दाखवलेली आहे.
ओके ओके
आणि आता ह्या वर्षी 25-26 म्हणजे आगामी वर्षासाठी त्यांनी जे बजेट सादर केलेलं आहे ते 3361 कोटी आणि 26 लाखाचं केलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त शिल्लक 25 लाखाची शिल्लक दाखवली.
ओके. हे ढोबळ आकडे आहेत, कारण त्याच्या पुढचे जे 25.89 आहे, 3361 कोटी आणि 25 असं त्याचं ते आहे.
61
पण हे सरसकट आता ढोबळ मानाने ते आकडे जोडले जातात. खरं म्हणजे हे इतकं त्यांचं बजेटचं सादरीकरण आहे. परत एकदा वाचून दाखवा.
24 25-26 मध्ये त्यांनी मॅडमनी आता म्हणजे गेल्या वर्षी 3182 कोटी 28 लाखाचं होतं ते म्हणजे मूळ अर्थसंकल्प, तो सुधारितमध्ये 1915 कोटी 60 लाखाचं केलं आणि आता त्यांनी एकदम 3361 कोटीवरती नेऊन पोहोचवलं.
हां, ओके, हां, ओके, हां.
त्याची शिल्लक फक्त 25 लाख रुपये शिल्लक ठेवलेली आहे.
ही वाढ, ही वाढलेलं आहे.
हे बजेट मूळ अंदाजपत्रक ह्या वर्षी वाढवलेलं आहे त्यांनी, म्हणजे जवळजवळ ते 60% वाढलेलं आहे आताचं बजेट.
ओके. पण तुम्ही मागाशीच म्हणालेले की ते कामं जी प्रस्तावित झाली ती झालीच नाही.
नाही झालेली नाही. आता
शासनाचं किती अनुदान आहे याच्यामध्ये?
यामध्ये शासनाचं अनुदान आहे, हे बघा शासनाचं अनुदान एकूण टोटली
हां, तुम्ही मागाशी बातमीत ते लिहून काढलं.
हो हो काढलेलं होतं.
शासन अनुदान विकास कामासाठी महसूल वर्ग अनुदान, एक मिनिट, भांडवली जमा.
बातमीत आपण मगाशी लिहून काढलं होतं ते. नगररचनेचाही खूप मोठा आकडा या बजेटमध्ये दाखवलेला आहे. नगररचनेकडून किती उत्पन्न अपेक्षित केले त्यांनी?
हे बघा, नगर रचनेकडून मागच्या वेळेला 342 कोटी 48 लाख रुपये पाहिजे होते.
हा, एवढं?
हो, तर त्यांना फक्त 275 कोटी रुपयाचं उत्पन्न आलं.
हा, हा,
आता त्यांनी 350 कोटीचा लिस्टांक धरलेला आहे.
हा,
ते हे नगररचनेमध्ये धरलेलं आहे.
म्हणजे 350 कोटी.
आणि शासकीय, हा, आता शासकीय अनुदान <coughs> गेल्या वर्षी 16 कोटी 41 लाखाचं धरलं होतं आणि आता त्यापैकी 1 कोटी 20 लाखच आलेत आणि आता त्यांनी 103 कोटी 58 लाखाची तरतूद केलेली,
हा, हम्म, हम्म, हा. म्हणजे मागच्याच वर्षी किती फुगून दाखवलं होतं ते की इतकं ते आम्हाला भेटणार गव्हर्नमेंट कडून, पण ते मुळात भेटलं नाही.
फुगून दाखवलं होतं ते. हो, हा, हे महसुली उत्पन्नाचं आहे.
हा,
आणि भांडवली उत्पन्नाच्या बाबतीमध्ये त्यांचं जर बघायला गेलं तर त्यांचं वेगवेगळे अनुदान आहेत.
हा.
777 कोटी रुपयाचं या वर्षी येणार येईल अशी तरतूद होती, ती प्रत्यक्षात 784 कोटी 35 लाखाचं होतं. उत्पन्न तिथेही कमी आलं आणि आता त्यांचा अंदाज आहे 787 कोटी रुपयापर्यंत जाईल शासनाचं अनुदान, पण ती येण्याची अपेक्षा ऍक्च्युली ते जर
ते आलंच मागच्या वेळेस ते 100च आलं होतं, 120 पर्यंत आलं होतं.
हो, पण आता सुद्धा ते येणार, म्हणजे ते महसुली होतं, हे आता भांडवली आहे.
हम्म, हा.
हे जर भांडवली पाहिलं,
नाही, भांडवलीमध्ये पण किती आलं होतं मागच्या वर्षी?
भांडवलीमध्ये 776 कोटी आलेला आहे त्यांचा आता, म्हणजे 784 कोटी आणि आता ते 787, म्हणजे फक्त गेल्या वर्षीच्या मूळ अंदाजपत्रापेक्षा 3 कोटी रुपये वाढतील असा अंदाज आहे.
हा, आणि अपेक्षा त्यांची इतकी होती. हम्म, हा.
जर आपण विचार केला तर सुधारित मध्ये जवळजवळ 300 कोटी रुपयाचा कमी आला.
शिक्षणासाठी यांनी किती तरतूद करून ठेवली? कारण मागच्या वेळेसमध्ये त्यांनी महानगरपालिकेचे एज्युकेशनचे जे रिझर्व्ह प्लॉट आहेत ते टेंडरला काढले होते भूखंड.
हो हो, बरोबर आहे ना,
तर महानगरपालिका स्वतः शाळा चालू शकत नाही, म्हणजे गोरगरीब जे लोक आहेत <clears throat> ते कुठे जातील? कारण त्यांना कमी पैसेमध्ये शिक्षण जर उपलब्ध करून द्यायचं असेल, जसं शासनाचं धोरण असतं, संविधानाचं धोरण असतं, संविधानाने डायरेक्शन दिलेले असतात, तर याबाबत काय किती तरतूद केलेली आहे का नाही?
आहे आहे तरतूद आहे. एक मिनिट, शिक्षणासाठी प्राथमिक शिक्षणासाठी ह्या वर्षीची तरतूद त्यांची 80 कोटी पर्यंत ठेवलेली आहे त्यांनी आताची तरतूद प्राथमिक शिक्षणासाठी.
हां, हां. प्राथमिक शिक्षणासाठी
पण प्राथमिक शिक्षणाच्या अंदर म्हणजे माध्यमिक शिक्षण सुद्धा आहे, माध्यमिक शिक्षण सुद्धा एक शाळा आपल्याकडे ती पण आहे, त्यामध्ये उर्दू शाळा आहेत, हिंदी शाळा आहेत, हे सगळे आहेत.
महानगरपालिकेच्या शाळा. हां. हम्म. हे कमी अमाऊंट आहे लोकसंख्येच्या तुलनेत.
नाही, ही त्यांनी जे प्रस्ताव दिलेला होता तो त्यांनी 142 कोटी रुपयाचा दिला होता, त्याच्या पोटी 75 कोटीची तरतूद केली.
हां.
कमी आहे. मागच्या वर्षी जास्त होतं.
हो, मागच्या वर्षी ते कमीच होते ते. ती पुरेशी दिलेली नाही त्यांना, असं त्यांचंही म्हणणं आहे का बाबा ही शिक्षणासाठी आम्हाला दिलेली तरतूद पुरेशी नव्हती म्हणून.
ठीक आहे, आपण अजून आहे ना याच्यावर उद्या परत एकदा चर्चा करू.
बस.
हा जो व्हिडिओ आहे तो रिलीज करतो मी आणि याच्यामध्ये आयुक्त त्याचं ते रिॲक्शन तुम्ही बघितलेले आहेत. अजून याच्यावर आहे ना उद्या 2 दिवसांनी अजून आपण याच्यावर तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती घेऊ. भानुशाली काका हेच आपल्यासोबत असतील. तुर्तास धन्यवाद.
Thank you.